17 सप्टेंबरला कीर्ती आई वडिलांसमवेत रामेश्वर येथे पोहोचली. 19 सप्टेंबर रोजी फिटनेस तपासणीनंतर दुपारी 1 वाजता रामेश्वर येथून बोटीने श्रीलंकेला रवाना झाली होती. 20 सप्टेंबरच्या पहाटे 1 वाजून 45 मिनिटांनी श्रीलंकेतील तलाईमनार येथे कीर्तीने समुद्रात झेप घेतली. त्यावेळेस कीर्तीसोबत तिचे रक्षण करण्यासाठी तीन बोटी तत्पर ठेवण्यात आल्या होत्या. दर एक तासाला कीर्ती पोहता पोहता पाणी, चॉकलेट, खजूर, केळी यांचे सेवन करत होती. दरम्यान खाऱ्या पाण्यामुळे आणि माशांच्या वासामुळे तिने तीन वेळा उलट्या केल्या, पण कीर्तीने जिद्द सोडली नाही. अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर असे दोन समुद्र एकत्रित असल्याने कीर्तीला लाटांच्या उलट प्रवाहाचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागला. हातपाय दुखत असतानाही त्याकडे तिने दुर्लक्ष करत ती पोहतच राहिली. असह्य वेदना सहन करत तब्बल 10 तास 25 मिनिटे पोहून भारताच्या धनुषकोडी किनाऱ्याला ती पोहोचली. जलचर प्राणी, समुद्रातील मोठ्या लाटांचा सामना करत 20 सप्टेंबर दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी भारतातील धनुषकोडी येथे ती पोहोचली. यापूर्वी कीर्तीने अरबी समुद्रात धरमतर ते Gateway of India, Worli Sea Link ते गेटवे ऑफ इंडिया तसेच जलतरण तलावात न थांबता 12 तास 15 मिनिटे पोहून 35 किलोमीटरचे अंतर पार केले होते. युवा पिढीने आयुष्यात एक ध्येय बाळगून त्यासाठी अपार कष्ट करण्याचा सल्ला कीर्तीने यावेळी बोलताना युवा पिढीला दिला आहे.
मी काल रात्री 20 सप्टेंबर रोजी पाल्क स्ट्रेट हे अंतर, म्हणजेच श्रीलंका ते भारत हे अंतर न थांबता पोहून पूर्ण केलं आणि वर्ल्ड रेकॉर्ड कम्युनिटीद्वारा त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्या इव्हेंटला वर्ल्ड रेकॉर्ड हे प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं. काल समुद्रात पोहत असताना माझा पूर्ण इव्हेंट हा वेदरच्या अगेन्स्ट होता, म्हणजे सर्वात जास्त हाय टाईडना, मोठ्या लाटांना आणि समुद्री जीवांना, म्हणजे साप, मासे असे मोठमोठ्या जीवांना मला सामोरं जावं लागलं आणि ते सगळं सगळ्यांना सामोरे जात, मोठ्या मोठ्या लाटांना सामोरे जात ते अंतर मी 10 तास 25 मिनिटात पूर्ण करून एक विश्वविक्रम प्रस्थापित केलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या साथाने हे शक्य झालं आहे. आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि आपली साथ अशीच माझ्या पाठीशी राहो अशीच आपल्या सगळ्यांकडून इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.